रोखठोक, बेधडक आणि अचूक घडामोडींचा वेध घेणारं एकमेव बातमीपत्र, आदर्श क्रांती मराठी न्यूज.
वरपगावचे शिवरामपुरी मठसंस्थानात भाविकांचे प्रेरणास्थान आमदार नमिताताई मुंदडा, जरांगे पाटील शुभेच्छा, सुषमा अंधारे यांची उपस्थिती. हजारो गर्दीने पार पडला रामकृष्ण महाराज सप्ताह सोहळा. भाविकांचे श्रद्धास्थान असलेले वरप गावाचे शिवरामपुरी मठसंस्थान या भागातील लोकांचे प्रेरणास्थान असून या मठसंस्थानाने गेली साडेतीनशे वर्षे केलेली सामाजिक आध्यात्मिक सेवा भूषणीय असून गेली सहा सात दशकात मठाधिपती वै नागेशपुरी महाराज व त्यानंतर वै रामकृष्णपुरी महाराज यांनी आध्यात्मिक प्रबोधनाद्वारे मोठे कार्य करून संस्थानाचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले आहे, असे गौरवोद्गार केज विधानसभेच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी येथील सप्ताह समारोपाच्या वेळी बोलताना व्यक्त केले. केज तालुक्यातील वरपगाव येथे शिवरामपुरी मठसंस्थानात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रामकृष्ण महाराज स्मृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. याही वर्षी एकतीस जानेवारी ते सात फेब्रुवारी दरम्यान सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सात दिवस दररोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा पार पडली. सात दिवस दररोज दुपारी दोन ते पाच या वेळेत यांच्या अमृतवाणीत कथेचे आयोजन करण्यात आले होते. दररोज दुपारी व सायंकाळी उपस्थित भक्तांसाठी येथे अन्नदानाची व्यवस्था मठसंस्थान व वेगवेगळे अन्नदाते यांच्या वतीने करण्यात आली होती. सात फेब्रुवारी रोजी सप्ताहाची सांगता मठसंस्थानचे विद्यमान मठाधिपती भगवान महाराज शास्त्री वरपगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी अनेक महाराजांसहित आमदार नमिताताई मुंदडा यांच्यासह शिवसेना उबाठा गटाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे, राहुल सोनवणे, ऋषिकेश आडसकर, विजयप्रकाश ठोंबरे, रत्नाकर शिंदे, सौरभ सोनवणे, सुनील गलांडे, विज किसनदादा कदम, विष्णू घुले, दादा ससाने, पृथ्वीराज पाटील, प्रवीणकुमार शेप यांची उपस्थिती होती. मान्यवरांचा मठ संस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर उपस्थित लाखो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संस्थांच्या वतीने सर्व ती अत्यावश्यक व्यवस्था करण्यात आली होती. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी शुभेच्छा संदेश पाठवला होता. आपल्या शुभेच्छा संदेशात त्यांनी केज तालुक्यातील वरपगावच्या मठ संस्थांचे कार्य खूप मोठे आहे. केवळ झगमगाट न करता अत्यंत पवित्र आध्यात्मिक प्रबोधन सेवेचे कार्य मठसंस्थान करत आहे. इच्छा असूनही आपण कार्यक्रमाला पोहोचू शकलो नाही, मात्र लवकरच मठसंस्थानला भेट देणार आहे, असे जरांगे पाटील म्हणाले. रामकृष्ण महाराज यांच्या जय जयकाराने वरपगाव नगरी दुमदुमली होती. नंतर अनेकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी अनेकांनी आपली दुकाने थाटली होती. एस टी महामंडळाने बसेसची सोय केली होती. यावेळी भाविक भक्तांचा महासागर दिसून आला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी हा परिसर स्वच्छता करून नवीन संदेश दिला.
आदर्श क्रांती मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.